सोडते आता.
मोठा मार मोठा. बरं झालं की टायर फुटला नाही. बघा कसं डॅमेज झालाय, दाखवतो बघा तुम्हाला.
उई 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 उई.
उई, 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 उई.
ये हे बघा.
नमस्कार उमा मॅडम. अनया, काय झालं?
ब्रेक घेतला.
गाडीमध्ये बसून बसून कंटाळली काय?
हो.
हा, आता आपण आलोय रबाईन. तारे जमीन पर बघितलेलं तुम्ही?
हो.
हा.
हा.
हॉट म्हणजे स्वतःला नाही, पिक्चर बघितलेलं काय?
पिक्चर बघितलेला.
तू एक तारे जमीन पर आहेस.
हा.
पण तो पिक्चर पण होता.
ओके, बघितलेला.
त्याची शूटिंग इकडे झाली होती.
हा, मी एक तारा आहे म्हणजे.
हा? हा.
तारा मासी.
ती तारा निगेटिव्ह रोल करायची ना, ती आहेस तू तारा.
मग इथे का घेऊन आलाय तू?
<laughs> इथे मस्त व्ह्यू आहे आणि छान आपण लंच करू शकतो, त्यासाठी घेऊन आलोय.
ओके.
कसं आहे?
भारी.
छान आहे ना?
येस.
हे बघा.
तू येस बोलत होता काय? तू आधी राईडला यायचं इथे तुझे हार्लेचे ग्रुप.
हा, इथे आलेलो मी. हा, व्ह्यू बघा, सुंदर व्ह्यू.
अच्छा. वाव,
आता रवाईनच्या आपण एखाद्या कॉटेजमध्ये आलोय. हा, इकडनं व्ह्यू बघा, आहे ना?
ब्युटिफुल.
एकदम भारी. आणि हे बघा, विला पाहिजे तर विला पण आहे यांच्याकडे. आणि कॉटेजेस बघा कसे आहेत.
ही कॉटेज आहे ना?
हा, इथे म्हणजे राहून तू सकाळीचा नजारा बघू शकतो.
वाव. ठीक, हा. करूया आपण एकदा नाही?
खूप सुंदर. हा.
खूप सुंदर आहे.
पंचगणी.
इथे बसून we can have our tea and all, tea, coffee, snack.
tea. हा, आणि ते दुसरा होता ना आपला दुपारच्या टायमाचा high tea.
High tea, high tea, high tea.
High tea dinner पण करायला मस्त मजा येईल इकडे.
Wow.
Food देखिए मैडम, I think food enough है और नहीं लगेगा.
चला, जेवण वगैरे करून आलोय आपण वाईमध्ये.
नाही नाही नाही,
आता तुम्ही विचारताय तुमच्या हळदीची एवढी छान क्वालिटी असते, ती कुठनं घेताय?
येस.
तर आता आपण वाईमधनं घेत असतोय. बघा, ही शेती आहे ना, हळदी कुंडांची शेती आहे. आणि इथेच बाजूला फॅक्टरी आहे जिथे आपली सेलम प्रकारची आपली हल्दी तयार होते आणि तीच आपण तुमच्या घराघरीपर्यंत पोहोचवत असतो. आणि एकदम उत्तम क्वालिटीची हल्दी आहे. आपल्याला पण भरपूर जणांनी रेकमेंड केली, त्याच्यानंतर रिसर्च करून आपण मागवली ना उमा इकडनं.
हो, बरोबर.
हा, आणि आता खास हल्दीसाठी आम्ही महाबळेश्वर प्लॅन केला होता आणि आता वाईवरनं बघा हल्दी घ्यायला आलोय.
हल्दी घ्यायला कुठे आहे हल्दी? दिसणार
खाली जमिनीत असते.
हे जमिनीत असतात ना?
जमिनीत असते ना? हे बघ, हे बघ, खाली बघ,
हा बघा, ही असं असते.
हा,
खाली बघ.
हा बघा ही.
हे बघा हल्दी कुंड. हे आहे ना?
हा, हे तयार व्हायला लागलं, म्हणजे अजून तयार झाली नाही,
हा, हे तयार होणार ना आता?
हा.
झाले नाही, अजून 2 महिने जातील, पण तुमच्यापर्यंत एकदम चांगली क्वालिटीची पदार्थ आपण पोचवत आलोय.
अजून 2 महिने
हो,
मसाला पण आपला A1 आहे, सर्वांना आवडलाय. आणि हल्दी पण छान छान घेत आलोय.
हळद आणि मसाला.
बघा, ही किती जमीन आहे तुमची ही?
कोरडू ते 2-4 एकर असणार इकडं होय.
तिथपर्यंत ना 2 एकर आहे आणि इथे पण तेवढीच आहे बघा. सर्व इथं हल्दीच लावतात ना जास्त?
होय, हळदीच.
हा, आता ही फॅक्टरी आहे काय?
होय होय, काय होय.
फॅक्टरी तर ही हल्दी कुंड फोडून मग आपण हळद बनवत असतो ना?
हा, ते नाही, शिजवायला लागतंय.
तशी
शिजवून वाळवायला लागतंय. वाळवल्यानंतर पॉलिश करणे, शेतकरी पॉलिश, त्यानंतर खरेदी विक्री, त्यानंतर आत फुल पॉलिश, मग दळायचं, असं आहे ते.
हल्दी तयार होते. अच्छा, अरे बापरे, खूप मोठा प्रोसेस आहे हल्दीचा पण.
होय, मोठं आहे ते. हो.
तर आपण इन शॉर्ट फॅक्टरी पण दाखवूया. काय फुल पॉलिश जाऊ ना?
हा, फुल पॉलिश बॉम्ब जाऊ की जाऊ, तसं काय नाही, बघा की काय फुल पॉलिश याला 7.
हा, हे बघा हल्दी कुंड आणि कशी त्याची हालत बनते ती फॅक्टरी दिसते तुम्हाला. काका, ही हालत आपण एखाद्या नवऱ्याचा लग्न नवरीचा त्याला पण देऊ शकतो, थंडगार वाटेल त्यांना.
हो, चालतंय चालतंय. हो हो.
हा
म्हणजे काही केमिकल नाही बोलतात,
नाही नाही, केमिकल नाही
हा हा, जर
काहीच नाहीये.
इथं, कुठलीच वस्तू.
तुमच्या घरामध्ये लग्न असेल, नवऱ्याला हळद लावायची असेल तरी पण आपल्याकडनं मागू शकता ना?
हे आपण वर्षभर हळद दळतोय तिथं, रोजचं 10 टन.
हा, थंड वाटेल काय पण या हल्दीने?
हो हो, हळदी गार.
नवरा नवरीला एकदम थंड वाटेल
हो,
आणि काय
बघा.
तो पॅकेट सगळं तयार होत.
सेलम क्वालिटीची आपली हल्दी आहे, तेच दाखवण्याचा प्रयत्न आहे बघा.
हा बघा, हे असं हळदीच घे काय हे फुल.
हा, हल्दी कुंड ना,
हा, हळकुंड म्हणतात.
हलकुंड हलकुंड.
हा
चालेल, द्या आम्हाला पण, करा पॅक आमची पण. तर हळद घेऊन चाललोय, <laughs> नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. चला
हा बघा, ही पावडर, ही पावडर हा बघा, ही काढून त्या त्या ड्रम मध्ये जाते. तिथं पॅकिंग होतं. जसं हळकुंड टाकलं तसं पावडर नंबर येणार. मोठं हळकुंड टाकलं की एक नंबर, वेगळं टाकलं की दोन नंबर.
चला, आलोय आपण आता Mapro मध्ये हळद वगैरे घेऊन. आणि काय करणार आहेस आता?
मी ते असं जाईन माझ्यावर बांधून आणि मग चॉकलेट उठवेन.
हा, तर वेट तुमचा 35 किलो किंवा त्याच्या आतमध्ये असेल तर तुम्ही जाऊ शकता आणि जेवढे चॉकलेट उठवता येतील तेवढे उठवू शकता ना रे मित्रा?
बरोबर.
हायेस्ट स्कोर किती आहे?
2.1 पर्यंत आहे.
म्हणजे 2.1 kg एवढं उचललं एकानी, बापरे.
2 हां.
आता अनाया किती उचलते ते बघूया. All the best. काय टिप वगैरे देऊ शकतो?
काय पॅकेट तोंडामध्ये, माउथमध्ये होल्ड करायचं आणि बाकी चॉकलेट हातामध्ये कॅरी करायचं.
हा, जे मोठे मोठे पॅकेट आहेत ना ते तोंडात होल्ड करायचा, म्हणजे कमीत कमी तो तरी येईल.
तोंडात होल्ड कर,
हा
तो तोंडावर होल्ड कर, बाकी उचल.
हा, तर हे हार्नेस आहे काय? हा, हार्नेस घालतोय. हे बघा.
पॅराग्लायडिंग तर झालं नाही,
हा, पॅराग्लायडिंग नाही केलं ना, आता चॉकलेट ग्लाइड कर. All the best. Harness घातलाय, आता क्रेन पण लावतो बघा.
होल्ड करायचं.
मला स्टार्ट.
सोडते आता.
पुराले पुराले इथे आहे उमा, तोंडात ठेवतो. हा घे. अरे आज मोठा मार, मोठा. हा हा, व्हेरी गुड. हा हा, जाऊ दे, पडू दे. अरे अरे घे बाहेर लवकर.
ते पण, ते पण, ते पण घे बोलू.
हा. तर पुढे जा, पुढे जा. बापरे, गुड जॉब अनाया. खाली पण पडलेत. काय कोणते कोणते फलेरो वगैरे आहेत काय? हा, हे बघा, हे सर्व चांगले चॉकलेट असतात ना रे? काय कल्टी वगैरे नसतात ना? हा, सर्व फ्रेशली ऍड करतात.
फ्रेशली ऍड करतो आपण दर वीकली फ्रेशली ऍड होतात चॉकलेट.
हा, हे बघा.
आणि त्याचं 2 इयर्स एक्सपायरी आहे.
हा, 2 वर्ष एक्सपायरी असते, असंच काय नाही देत. पण छान काढलंय बघा अनायानी. हा. तर याचे चार्जेस पण आहेत ना? हे कितीला केलं?
198ची ऍक्टिव्हिटी आहे पर पर्सन.
हा हा, 198 रुपीज भरून तुम्ही असं करू शकता, फ्रीमध्ये नाही. आता याचा वेट करूया आपण किती घेतलंय.
1.4.
वा, म्हणजे आजचा रेकॉर्ड झाला ना हा? हा, अरे हा, आजचा रेकॉर्ड.
आता माझं नाव घेणार.
मार्कर टाक हिचं नाव. तर अवधूत वध घुले म्हणून एक होते, त्यांचा रेकॉर्ड होता आज. त्यांनी किती, ऑलमोस्ट सेम ना?
1.4.
हा, तुम्ही फक्त 100 ग्रामनी त्यांचा रेकॉर्ड तोडलाय.
1.2.
तर Mapro टुडेज हायेस्ट स्कोर मध्ये अनया कोळी,
A
ANAYA.
NAYA.
Wow. <laughs>
Koli ना?
हा, KOLI.
KOLI.
ओ, गुड Job.
Thank you. हे बघा, 2 महिन्याचं राशन घेतलं नाही. हे बघा.
दाखव. चल. तर Mapro garden मधनं आलो आणि एक टायर, काय बोलतात, एक दगड आमच्या टायरला लागला. खूप मोठा दगड होता, त्याच्यामुळे बघा अख्खा टायर चेंज करायला लागते आम्हाला, स्टेपनी लावायला लागते नवीन. बरं झालं की टायर फुटला नाही. बघा कसं डॅमेज झालाय, दाखवतो बघा तुम्हाला. बघा. हे थोडा इंचेस में लगा इसको, नाही तर फाटलं असतं साप.
चला तर काल रात्री आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला, पण टायर जेव्हापासून टायरचा इश्यू झाला तर टायर तर आपण चेंज केला, स्टेपनी टाकली, पण स्टेपनीनंतर जो मॅकविलवाला टायर होता तो आपल्याला आत टाकता नाही आला है ना डिक्कीमध्ये.
येस.
त्यामुळे आम्ही मागच्या सीटमध्ये जिथे उमा बसली होती तिथेच टायर ठेवून आम्ही घरी आलो.
एक टायरच्या सोबत दुसरा टायर.
<laughs> एक टायर सोबत टायर फ्रीज करत आलो ना. हा, तर आम्ही त्यांना बोललो की तू स्टेपनीमध्ये मॅकविल लाव, तर त्याच्याकडे ते इक्विपमेंट नव्हते म्हणून त्यांनी लावलं नाही. पण आपली महाबळेश्वरची जी ट्रिप होती ती पूर्ण झालेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट, अजून काय दाखवलं आपण, revolving dome, go karting, parachute तर नाही झालं, हा, पण स्ट्रॉबेरी फार्म वगैरे दाखवला, भरपूर काही तुम्हाला फिरवला.
Go karting, parachute ride तर राहून गेला.
तर तुम्ही पण प्लॅन करताय तर त्या ठिकाणी जाऊ शकता. आणि आपण स्पेशली गेलो होतो हल्दीसाठी, हा, तर हल्दी पण आपण घेऊन आलेलो आहे आणि वाईची हळद आपण घेऊन आलेलो आहे.
हल्दीसाठी. हा,
तर नवरा नवरी लग्न कार्य वगैरे असेल तरी पण तुम्ही मागवू शकता. हा, एकदम पौष्टिक, काय बोलतात त्याला, Pure, no mixing, no chemical हल्दी आपण घेऊन आलेलो आहे.
pure. yes.
आणि सोबत मसाला, प्रॉन्स पिक्कल, गरम मसाला ते पण तुम्ही मागवू शकता. हा, तर आवडली असेल आमची Road trip महाबळेश्वरची तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि शुक्रवारसाठी आपला क्लाउड किचन सुरू आहे, तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता हा व्हिडिओ बघून. Till then take care, bye bye.